फवारणीविषयी दुसरी माझी जे तुरीवर फवारणी करत आहे याच्याविषयी माहिती सांगू इच्छितो. शेतकरी मित्रांनो, माझं हे शेत रोडटच असलेलं दिघी मौजा दिघी मौजा मौजा दिघीमधील असलेलं हे शेत आणि या शेतावर मी फ्लोरिंग फ्लोरिंगसाठी पहिली फवारणी सहा डिसेंबर रोजी घेतली होती आणि आता परत दुसरी फवारणी थोडं लेट झालेली आहे, पण दुसरी फवारणी थोडी वेळानं म्हणजे जवळपास सत्तावीस आजची दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सत्तावीस अठ्ठावीस दिवस झालेले आहे जवळपास. आणि याच्यासाठी मी फवारणी घेत आहे. या या ड्राममध्ये द्रावण केलेलं आहे आणि याच्यामध्ये मी घेतलेला आहे इंडोस्का कार्प वीस मिली प्रतिपंपासाठी प्रमाण बघू शकता, इंडोस्का कार्प घेतलेला आहे. आणि परत याच्यामध्ये बुरशीनाशक घेतलेलं आहे हेक्झाकोनाझोल आपण बघू शकता. त्याच्यामध्ये परत मायक्रोन्यूट्रन घेतलेला आहे आणि याच्यामध्ये बोरान घेतलेला आहे, बोरॅन. आणि याच्यामध्ये परत झिरो बावन्न चौतीस घेतलेला आहे प्रति शंभर ग्रॅम प्रमाणे आणि बोरान घेतलेला आहे वीस ग्रॅम प्रतिपंपाने प्रतिप्रमाणे. आणि याच्यासोबत एक माझा फॉर्म्युला तो पण टाकलेला आहे प्रति चाळीस मिली. आणि त्याच्यासोबत एक परत एक डुकरासाठी माझा स्वयं बनलेला फॉर्म्युला शंभर टक्के कार्य करते. शेतकरी मित्रांनो, डुकरांचा खूप उपद्रव होत आहे आणि त्याच्यासाठी या फॉर्म्युला मी वापरलेला आहे. प्रति एका ड्राममध्ये साडेसातशे मिली अशा प्रकारचा फॉर्म्युला टाकलेला आहे आणि फवारणी चालू आहे. अजिबात डुकरं जंगली जनावरांचा अजिबात त्रास होणार नाही याच्यासाठी मी मारलेला आणि कुठेच माझ्या शेतामध्ये तार कंपाऊंड वगैरे काहीच नाही. आणि अशा स्थितीमध्ये आज फवारणी ही दुसरी याच्यासाठी दाणा भरण्यासाठी, शेंग सेटिंग होण्यासाठी आणि फुलांचं कन्व्हर्ट हे शेंगासाठी होण्यासाठी आज दोन हजार दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी हा माझा तुरीचा दुसरा फवार दुसरी फवारणी मी करत आहे. आणि अशा प्रकारची ही तूर पूर्णपणे चांगल्या प्रकारचं सेटिंग होईल यात मात्र शंका नाही. आणि याच्यासाठी मी सांगत आहे शेतकरी मित्रांनो, प्रत्येक गोष्ट हा माझा शेतकऱ्यांचा उत्पादन वाढलं पाहिजे या उद्देशाने मी व्हिडिओ बनवत असतो. आणि प्रत्यक्षरित्या शेतातूनच मी शेतकऱ्यांना प्रत्येक गोष्ट दाखवण्याचा हा माझा एक उद्देश असते. माझ्या शेतीत माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत. आणि आपण बघू शकता कशा प्रकारची तूर लपेटलेली आहे. सद्यस्थितीमध्ये शेंगा पोपट आहे, म्हणजे भरणाच्या अवस्थेमध्ये आहे. आणि अशा प्रकारचा हे फवारणी माझी दुसरी चालू आहे. धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, सगळं द्रावण हे अशा प्रकारच्या एका दोनशे लिटर टाकीमध्ये करून समान त्याला ढवळून चांगल्या प्रकारचं एक मिश्रण होऊ शकते. आणि आपण बघू शकता कशा प्रकारचं मिश्रण झालेलं आहे. आणि अशा प्रकारचं मिश्रण करून जर आपण फवारणी केली तर खूप चांगला रिझल्ट मिळते. आणि शेतकरी मित्रांनो, सांगण्याचा एक उद्देश म्हणजे मी जेव्हा पाच डिसेंबरला फवारणी केली ट्रॅक्टरद्वारे तेव्हा ही तूर फक्त हिरवी गच्च होती, फुलं नव्हती. आणि फुलं फुटण्यासाठी आणि आपण बघू शकता आज सत्तर समजा सहा डिसेंबरपासून तर दोन जानेवारीपर्यंत जवळपास सत्तावीस दिवस होत आहे. आणि या सत्तावीस दिवसामध्ये आपल्या तुरीची क्वालिटी बघू शकता, कशा प्रकारच्या शेंगा आणि कशा प्रकारचं कन्वर्ट झालेलं आहे. थोडा फवारणीला उश उशीर झाला, पण तरी यावर्षी अळी नसल्यामुळे त्याचा काही एवढा फारसा परिणाम तुरीवर झालेला नाही आणि एक टक्का पण अळी नाही. आणि अशामध्ये म्हणूनच तूर चांगल्या प्रकारे कन्वर्ट होत आहे, हे मी आपणास व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू इच्छितो. शेंड्यापर्यंत पूर्णपणे शेंगा पकडलेल्या आहे. आता हे शेंग पूर्ण भरणे भरण्यासाठी, दाण्याचा आकार वाढण्यासाठी, चकाके वाढण्यासाठी आणि फुलगळ झाली नाही पाहिजे याच्यासाठी मी ह्या फवारणी घेत आहे. आणि याच्यामध्ये परत एक औषध सांगितलं राहिलं, ते म्हणजे नॅप्थिल ॲसिटिक ॲसिडची पण त्याच्यामध्ये फवारणी केलेली आहे. आणि आज ढगाळ वातावरण असल्यामुळे त्याच्यासाठी पण ते औषध मी टाकलेलं आहे. अशा प्रकारचं सात प्रकारचं मी औषध टाकून माझी फवारणी मी केलेली आहे. मित्रांनो, याच्यामध्ये प्लॅनोपिक्स पण मी वापरलेला आहे. याच्यामध्ये नॅप्थिल ॲसिटिक ॲसिड हे ढगाळी वातावरणासाठी खूप चांगल्या प्रकारचं कार्य करते. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत एकदा सांगतो, याच्यामध्ये इंडोसोकार्ब अडीचशे मिली दोनशे लिटर दोनशे अडीचशे लिटर पाण्यामध्ये वीस ग्रॅमप्रमाणे बोरॅन मायक्रोन्यूटन याच्यामध्ये घेतलेला आहे आणि झिरो बावन्न चौतीस शंभर ग्रॅम प्रतिपंपासाठी आणि हेक्झॅकोनाझॉल बुरशीनाशक हे मी वापरलेलं आहे चाळीस मिली प्रतिपंपासाठी. आणि एक माझं जंगली जनावरांसाठी फ स्वयं बनवलेला फॉर्म्युला तो पण टाकलेला आहे प्रतिपंपासाठी पन्नास मिली प्रतिपंपासाठी. आणि अशा प्रकारचा एक द्रावण.